नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय गंभीर अशा विषयावर चर्चा करणार आहोत. त्याचं कारण असं आहे की राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी एक अतिशय महत्त्वाची सूचना त्यांच्या वेबसाईटवर विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध केलेली आहे. आता ही नेमकी कुणासाठी असणारी आहे? तर शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये, लक्षात घ्या, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी वैद्यकीय आणि आयुष व्यावसायिक अभ्यासक्रमाकरिता एस सी, बी सी आणि ओ बी सी प्रवर्गातून प्रवेश घेतलेला आहे, परंतु त्यांनी अद्याप त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र महाविद्यालयामध्ये जमा केलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांनी एक डेडलाईन दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी एस सी, बी सी प्रवर्गातले असतील किंवा ओ बी सी प्रवर्गामधून प्रवेश घेतला असेल, त्यांनी अद्याप त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र जर महाविद्यालयामध्ये जमा केलं नसेल तर त्यांना एक मुदत दिलेली आहे, ती एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी ते आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविद्यालयात, म्हणजे ज्या महाविद्यालयात तुम्ही प्रवेश घेतलेला आहे तिथं जमा करणं हे बंधनकारक असणारं आहे. म्हणजे जर ते अद्याप तुम्हाला प्राप्त झालं नसेल तर जिल्हास्तरीय जात पडताळणी समिती जी असणारी आहे त्यांच्याकडून या दिलेल्या तारखेच्या आत उपलब्ध करून तुम्हाला ते महाविद्यालयामध्ये जमा करणं बंधनकारक असणारं आहे. या अनुषंगानं तुम्ही वेबसाईट सी ई टी सेलची चेक करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील हे तुम्हाला दिलं जाईल, त्या अनुषंगानं तुम्हाला अधिक माहिती ती मिळू शकेल. परंतु हे अतिशय काटेकोरपणे आणि गांभीर्यानं ही गोष्ट विचारात घेणं आवश्यक असणारं आहे, कारण जर का ते सादर केलं नाही तर उद्या तुमचा प्रवेश देखील रद्द होऊ शकेल आणि यासाठी आपण ते दिलेल्या वेळेमध्ये उपलब्ध करून ते सादर करणं महाविद्यालयामध्ये अत्यंत गरजेचं असणारं आहे. धन्यवाद.